मित्रांनो, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. भारत देशाची अर्थव्यवस्था आजही कृषी व्यवसायावर अवलंबून आहे. मित्रांनो, देशातील पंच्याहत्तर कोटी लोकसंख्या आजही शेती व्यवसायाशी निगडीत आहे. देशातील पंच्याहत्तर कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. मित्रांनो, ग्रामीण भागातील शेतकरी प्रामाणिकपणे व निष्ठेने आपले शेती व्यवसाय करीत आलेले आहेत. तसेच शेती व्यवसायाबरोबरच जनावरे पाळूनही दुग्ध व्यवसाय करून ते आपली आर्थिक बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करीत असतात. मित्रांनो, परंतु गेली पाच वर्षे झाले शेतकऱ्यापुढे दुष्काळाचे सावट, अपुरा पाणीपुरवठा व अपुरे भांडवल तसेच अवकाळी गारपिटी यामुळे आपल्या देशातील शेतकरी फारच अडचणीत आलेले दिसून येत आहेत. मित्रांनो, त्यामुळे या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती अनेक बँकाचे, पतसंस्थाचे व विविध कार्यकारी सोसायटीचे कर्ज आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यापुढे अनेक समस्या निर्माण झालेल्या असून अनेक अडचणीही निर्माण झालेल्या दिसून येत आहेत. मित्रांनो, आपल्या देशातील लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडलेली असून चार जून रोजी या लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणीही पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, सध्या आपल्या देशामध्ये एन डी ए घटक पक्षाचे भाजप प्रणित सरकार माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेले आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सलग तिसऱ्यांदा शपथ घेऊन हॅट्रिक ही पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, नऊ जून रोजी अनेक केंद्रीय मंत्र्यांनीही शपथविधी पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, आपल्या देशामध्ये अनेक वेळा कर्जमाफी झालेली आहे, परंतु काही नियम व अटीमुळे अनेक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने वंचित राहावे लागले होते. मित्रांनो, त्यामुळे सरसकट कर्जमाफी खऱ्या अर्थाने झालेलीच नव्हती. त्यामुळे त्यांचा सातबारावरती आजही कर्ज दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या देशात सध्या एन डी ए घटक पक्षाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालेले असून आपल्या देशातील शेतकऱ्या शेतकरी वर्गाकडून सरसकट कर्जमाफी करून मिळावी व सातबारा कोरा करून मिळावा म्हणून ग्रामीण भागात शेतकरी वर्गातून चर्चा होताना दिसून येत आहे व तशी अपेक्षाही व्यक्त होत आहे. मित्रांनो, सरसकट कर्जमाफी झाली व सातबारा कोरा झाला तर जवळपास पंधरा कोटी शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळेल व शेतकऱ्यापुढील काही प्रमाणात का होईना पण अडचणी दूर होतील व शेती व्यवसायाला बळकटी मिळून आपली अर्थव्यवस्था अजूनही बळकट होण्याची बळकट होऊ शकते. मित्रांनो, त्यामुळे शेतकरी वर्गाकडून या सरकारकडून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून व सातबारा कोरा करून मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरील अनेक बँकाचे, पतसंस्थाचे तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे सरसकट कर्ज माफ व्हावे व त्यांचा सातबारा कोरा करावा अशी शेतकरी वर्गातून अपेक्षा व्यक्त होत आहे व तशी चर्चाही सुरू आहे. मित्रांनो, त्यामुळे पंधरा कोटी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल.